आज आपण पाहणार आहोत राष्ट्रपती राजवट आणि राष्ट्रीय आणीबाणी. संपूर्ण देशाच्या किंवा देशातील कोणत्याही भागाच्या सुरक्षेला युद्ध, परकीय आक्रमण किंवा सशस्त्र बंड यामुळे धोका निर्माण झाला असेल तर राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करू शकतात. ही आणीबाणी संविधानातील अनुच्छेद 352 नुसार लागू करण्यात येते. संविधानात या आणीबाणीचा उल्लेख आणीबाणीच्या उद्घोषणा असा केला. या आणीबाणीलाच राष्ट्रीय आणीबाणी म्हणून ओळखले जाते. विशेष म्हणजे युद्ध, परकीय आक्रमण किंवा सशस्त्र बंड घडण्यापूर्वी असा प्रकार घडू शकतो अशी खात्री झाल्यासही राष्ट्रपती आणीबाणी जाहीर करू शकतात. महत्त्वाचे म्हणजे राष्ट्रीय आणीबाणीची घोषणा युद्ध किंवा परकीय आक्रमणाच्या आधारावर झाली असेल तर त्याला बाह्य आणीबाणी म्हणतात. मात्र राष्ट्रीय आणीबाणीची घोषणा सशस्त्र बंडाच्या आधारे झाली असेल तर त्याला अंतर्गत आणीबाणी असे म्हणतात. विशेष म्हणजे मूळ संविधानात राष्ट्रीय आणीबाणीच्या घोषणेसाठी तिसरे कारण म्हणून अंतर्गत अशांततेचा उल्लेख होता. मात्र हा शब्द संदिग्ध स्वरूपाचा असल्याने 42 44व्या घटनादुरुस्तीदरम्यान हा शब्द प्रयोग बदलून सशस्त्र बंड करण्यात आला. राष्ट्रीय आणीबाणी लागू करण्यासाठी पंतप्रधानासह केंद्रीय मंत्रिमंडळाची लेखी मान्यता आवश्यक असते. 44व्या घटनादुरुस्तीनुसार मंत्रिमंडळाच्या लेखी निर्णयाची तरतूद करण्यात आली आहे. कारण 1975मध्ये तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी मंत्रिमंडळाला विश्वासात न घेताच आणीबाणी जाहीर करण्याचा सल्ला राष्ट्रपतींना दिला होता. त्यामुळे 1978 साली 44व्या घटनादुरुस्तीनुसार सुरक्षेचा उपाय म्हणून ही तरतूद करण्यात आली. राष्ट्रीय आणीबाणीचा कालावधी. राष्ट्रपतींनी आणीबाणीची घोषणा केल्यानंतर या प्रस्तावाला संसदेची मान्यता घ्यावी लागते. त्यानुसारच आणीबाणीचा कालावधी ठरतो. आणीबाणीची घोषणा झाल्यानंतर 30 दिवसाच्या आत हा प्रस्ताव संसदेच्या दोन्ही सभागृहाने मंजूर करणे आवश्यक असते. जर आणीबाणीची घोषणा लोकसभा विसर्जनाच्या कालावधीत झाली असेल तर नवीन लोकसभा अस्तित्वात आल्यानंतर 30 दिवसाच्या आत आणीबाणीच्या प्रस्तावाला मान्यता मिळणे आवश्यक असते. संसदेने मंजुरी दिल्यानंतर आणीबाणी 6 महिन्यापर्यंत अंमलात राहते. त्यानंतर प्रत्येक 6 महिन्यांनी संसदेच्या मंजुरीने तिचा कालावधी अनिश्चित काळासाठी वाढवता येतो. या 6 महिन्याच्या कालावधीदरम्यान लोकसभा बरखास्त झाली तर राज्यसभेने आणीबाणीला मान्यता देण्याचा ठराव पारित करणे आवश्यक असते. मात्र नवीन लोकसभा अस्तित्वात आल्यानंतर पहिल्या बैठकीपासून 30 दिवसापर्यंत आणीबाणी अंमलात राहते. आणीबाणीच्या घोषणेला किंवा तिचा कालावधी वाढवण्याच्या ठरावाला मान्यता देताना ते संसदेच्या दोन्ही सभागृहांच्या विशेष बहुमताने पारित होणे आवश्यक असते. म्हणजे एकूण संख्येच्या बहुमताने आणि मतदानात भाग घेणाऱ्या सदस्यांच्या 2/3 बहुमताने मंजूर करणे आवश्यक असते. विशेष बहुमताची तरतूद 44व्या घटनादुरुस्ती कायद्याद्वारे करण्यात आली आहे. त्यापूर्वी असा ठराव संसदेच्या साध्या बहुमताच्या आधारे मंजूर केला जाऊ शकत होता. राष्ट्रीय आणीबाणी संपते कशी? राष्ट्रीय आणीबाणीची घोषणा केव्हाही संपुष्टात आणू शकतात. यासाठी संसदेच्या संमतीची आवश्यकता नसते. तसेच लोकसभेने आणीबाणीचा ठराव अंमलात न ठेवण्याचा ठराव मंजूर केल्यास राष्ट्रपतींना आणीबाणीची उद्घोषणा रद्द करणे आवश्यक असते. ही तरतूद 44व्या घटनादुरुस्तीनुसार करण्यात आली. एकंदरीतच काय तर आणीबाणीला मान्यता देणारा ठराव संसदेच्या दोन्ही सभागृहांनी विशेष बहुमताने पारित करणे आवश्यक असते, तर नामंजुरीचा ठराव केवळ लोकसभेने साध्या बहुमताने मंजूर करणे आवश्यक असते. राष्ट्रीय आणीबाणीचा मूलभूत हक्कावर होणारा परिणाम.
राष्ट्रपतींनी आणीबाणीची उद्घोषणा केल्यानंतर अनुच्छेद 358 अंतर्गत, अनुच्छेद 19 अंतर्गत असणारे सर्व प्रकारचे हक्क निलंबित होतात. त्यासाठी स्वतंत्र आदेशाची आवश्यकता नसते. या दरम्यान सरकार कोणताही कायदा तसेच मूलभूत हक्क हिरावून घेणारी कोणतीही कृती करू शकते. अशा कृतीला न्यायालयात आव्हान दिले जाऊ शकत नाही. महत्त्वाचे म्हणजे आणीबाणीची उद्घोषणा रद्द झाल्यानंतर अनुच्छेद 19 मधील सर्व हक्क आपोआप पूर्ववत होतात. तसेच आणीबाणीच्या काळात सरकारने अनुच्छेद 19शी विसंगत असणारा कायदा केला असल्यास आणीबाणी रद्द झाल्यानंतर तो कायदा प्रभावहीन ठरतो. दरम्यान 44व्या घटनादुरुस्तीनुसार अनुच्छेद 358ची व्याप्ती मर्यादित करण्यात आली असून त्यानुसार अनुच्छेद 19 मधील मूलभूत हक्क सशस्त्र बंडाच्या कारणावरून नाही, तर केवळ युद्ध आणि परकीय युद्धाच्या कारणावरून निलंबित करता येऊ शकतात. आतापर्यंत जाहीर झालेली आणीबाणी. स्वातंत्र्यानंतर आतापर्यंत 1962 भारत चीन युद्ध, 1971 भारत पाकिस्तान युद्ध आणि 1975 अंतर्गत अशांतता अशा 3 वेळा राष्ट्रीय आणीबाणीची घोषणा झाली आहे. यापैकी पहिल्या 2 घोषणा या परकीय युद्धाच्या आधारावर तर तिसरी घोषणा अंतर्गत अशांततेच्या आधारावर करण्यात आली होती. इथे एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे 1962 साली घोषित केलेली आणीबाणी 1968 पर्यंत लागू होती. त्यामुळे 1965च्या भारत पाकिस्तान युद्धादरम्यान आणीबाणीची वेगळी घोषणा करण्याची आवश्यकता पडली नाही. तर तिसरी घोषणा 1975 सर्वाधिक वादग्रस्त राहिली. यावेळी पंतप्रधान इंदिरा गांधी होत्या. या निर्णयावर अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. तसेच तत्कालीन सरकारने आणीबाणीच्या अधिकाराचा गैरवापर केल्याचा आरोपही करण्यात आला. त्यानंतर 1978मध्ये 44वी घटनादुरुस्ती करत आणीबाणीच्या अनुच्छेदामध्ये सुधारणा करण्यात आल्या. राष्ट्रपती राजवट. भारतीय संविधानातील अनुच्छेद 355 अंतर्गत राज्य आणीबाणी म्हणजे राष्ट्रपती राजवट लागू करण्यात येते. एखाद्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू झाल्यास केंद्र सरकारकडून संबंधित राज्याचा कारभार स्वतःच्या ताब्यात घेतला जातो. अनुच्छेद 356 नुसार राष्ट्रपती राजवट दोन कारणाच्या आधारे घोषित केली जाते. एक म्हणजे राज्यातील घटनात्मक यंत्रणा अपयशी ठरल्यास आणि दुसरे म्हणजे राज्य शासनाने केंद्राच्या निर्देशाचे पालन करण्यास कसूर केल्यास. राष्ट्रपती राजवटीला संसदेची मान्यता. राष्ट्रपती राजवट लागू करण्याच्या घोषणेला संसदेच्या दोन्ही सभागृहांनी 2 महिन्याच्या आत मान्यता देणे गरजेचे असते. मात्र लोकसभा विसर्जित होत असताना राष्ट्रपती राजवटीची घोषणा झाली असल्यास किंवा या घोषणेला मंजुरी न देता 1 महिन्याच्या आत लोकसभा बरखास्त झाली असल्यास नवी लोकसभा अस्तित्वात आल्यानंतर 30 दिवसापर्यंत ही घोषणा अंमलात राहते. मात्र या काळात राज्यसभेने या घोषणेला मान्यता देणे गरजेचे असते. राष्ट्रपती राजवटीचा कालावधी. संसदेच्या दोन्ही सभागृहांनी मान्यता दिल्यानंतर राष्ट्रपती राजवटीचा कालावधी 6 महिने अंमलात असतो. पुढे संसदेच्या मंजुरीने दर 6 महिन्यांनी तिचा कालावधी जास्तीत जास्त 3 वर्षासाठी वाढवता येतो. मात्र राष्ट्रपती राजवटीच्या कालावधीला मंजुरी देण्याच्या 6 महिन्यापूर्वीच लोकसभा बरखास्त झाली तर नवीन लोकसभा अस्तित्वात आल्यानंतर 30 दिवसापर्यंत राष्ट्रपती राजवट अंमलात राहते. मात्र या दरम्यान राज्यसभेने त्याला मंजुरी देणे अनिवार्य असते. राष्ट्रपती राजवटीला मंजुरीला देणारा प्रत्येक ठराव संसदेच्या कोणत्याही सभागृहात केवळ साध्या बहुमताने म्हणजेच त्या सभागृहात उपस्थित आणि मतदान करणाऱ्या सदस्यांच्या बहुमताने पारित करणे आवश्यक असते.
राष्ट्रपती राजवटीचे परिणाम. एखाद्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू झाली असल्यास राष्ट्रपती राज्य शासनाचे कार्य आणि राज्यपाल किंवा राज्याच्या इतर कोणत्याही प्राधिकरणाकडे असलेले अधिकार स्वतःच्या ताब्यात घेऊ शकतात. तसेच राष्ट्रपती राज्य शासनाचे अधिकार संसदेला देण्याबाबत घोषणा करू शकतात. ते राज्यातील कोणत्याही संस्था किंवा प्राधिकरणाशी संबंधित घटनात्मक तरतुदीच्या निलंबनासह इतर सर्व आवश्यक पावले उचलू शकतात. याशिवाय राष्ट्रपती राज्य विधानसभेला निलंबित किंवा विसर्जित करू शकतात. या दरम्यान संसद राज्य विधानसभेचे विधेयके आणि राज्याचा अर्थसंकल्प मंजूर करते. राष्ट्रपती राजवटीचे न्यायिक पुनरावलोकन. 1975 साली करण्यात आलेल्या 38व्या घटनादुरुस्ती कायद्याने अनुच्छेद 356चा वापर करण्यासंदर्भात राष्ट्रपतींचा निर्णय अंतिम व निर्णायक करण्यात आला होता. तसेच या निर्णयाला कोणत्याही न्यायालयात आव्हान देता येणार नाही, असे या कायद्यात नमूद करण्यात आले होते. मात्र 44व्या घटनादुरुस्ती कायद्याद्वारे ही तरतूद वगळण्यात आली. त्यामुळे आता राष्ट्रपती राजवटीला न्यायिक पुनरावलोकनाच्या आधारे न्यायालयात आव्हान देता येते. राष्ट्रपती राजवटीची समाप्ती. राष्ट्रपती केव्हाही राष्ट्रपती राजवटीची उद्घोषणा अन्य घोषणेद्वारे समाप्त करू शकतात. त्यासाठी संसदेच्या मान्यतेची आवश्यकता नसते. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.